बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील पांढरी या गावातील कैलासवासी किसनराव शेळके सार्वजनिक वाचनालय म्हणजे एक सुप्रसिद्ध वाचनालय. या वाचनालयाची स्थापना सुनिल शेळके सर यांनी केली आणि लोकांना वाचनाची सवय निर्माण केली, वाचनाची त्यांना गोडी वाढवली. याचा फायदा वाचकांना चांगल्या प्रकारे होत आहे. सुनिल शेळके सरांनी या वाचनालयाच्या माध्यमातून पुरस्कार वितरणाचाही मोठा उपक्रम दरवर्षी राबवला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात या वाचनालयाचे नाव पोहोचले आहे. लहानपणीच त्यांचे वडील वारले होते, त्यामुळे त्यांचा बालपणीचा काळ व शिक्षण घेत असतानाचा काळ खूपच संघर्षाचा गेलेला आहे. परंतु मोठ्या जिद्दीने आणि चिकाटीने त्यांनी शिक्षण घेतले आणि शिक्षकाची नोकरी देखील मिळवली. म्हणून अशा या हुशार आणि यशस्वी व्यक्तिमत्वाच्या सुनिल शेळके सर यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी सुनिल किसनराव शेळके. आमचं पांढरी या ठिकाणी कैलासवासी किसनराव शेळके सार्वजनिक वाचनालय हे ग्रंथालय आहे आणि या ग्रंथालयात 12,000पेक्षा जास्त पुस्तकं आहेत. सर्व प्रकारचे पुस्तकं या ग्रंथालयामध्ये आहेत. कथा आहे, कादंबरी आहेत, स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं आहेत, याबरोबर काही सामाजिक विषयाचे सुद्धा पुस्तकं आहेत. त्यातलंच एक हे आदिवासीचे अंतरंग महाराष्ट्र शासनाने आमच्या ग्रंथालयाला दिलेलं आहे. फार उत्कृष्ट असं पुस्तक आहे. स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं आहेत.
वाचाल तर वाचाल. आणि मुळामध्ये व्हायले काय की वाचनच आता थांबले जवळपास. आणि मग जर वाचनच थांबलं असेल तर कसा माणूस वाचेल, नाही का? कारण अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा आणि त्या गरजेला लागून आणखी एक गरज म्हणजे वाचणे. ही वाचन संस्कृती माणसाला परिपक्व बनवते, माणसाला घडवते, माणसाला माणूस म्हणून या ठिकाणी समाजामध्ये उभा करते. अगदी वाचाल तर वाचाल हेच ब्रीद अगदी उराशी बाळगून मागच्या अनेक वर्षापासून वाचन संस्कृती या आष्टी तालुक्यामध्ये रुजवणारे सन्माननीय सुनिल शेळके सर.
बरोबर.
अगदी आष्टीपासून काही अंतरावर पांढरी हे गाव आणि या गावामध्ये सुरुवातीला कैलासवासी किसनराव शेळके सार्वजनिक वाचनालय पांढरी याची सुरुवात झाली. अगदी या शाखेबरोबरच 2-3 ठिकाणी वाचनालय आहे. याचा उद्देश काय आहे की फार मोठं व्हायचं का नाही, तर लोकांना मोठं करायचं आहे, लोकांना जागा करायचं आहे. युवा वर्ग जो भरकटत चालला आहे त्याला या ठिकाणी वाचनाच्या माध्यमातून त्याला एक मार्ग दाखवायचा आहे.
वाचनाकडे आणायचं.
आणि एवढं चांगलं पुण्याचं काम करणारे शेळके सर. अगदी या मुलाखतीच्या माध्यमातून त्यांचा जो जीवन प्रवास आहे, ते कसे घडले, त्यांचं काम काय नेमकं, हे आज आपल्याला ऐकायचं आहे, पाहायचं आहे. याची डोळा याची देहा आपल्यासमोर शेळके सर आहेत. सर, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून. अगदी मागच्या अनेक वर्षापासून वाचनालयाच्या माध्यमातून पुण्याचं काम करतात नाही का? ते एक विचारावं असं वाटतं की अगदी थोडक्यात पांढरी हे तुमचं गाव नाही का?
बरोबर. गाव गाव.
तर या गावामध्ये तुमची जी जडणघडण झाली किंवा तुमचं जे काही पालनपोषण झालं, एकूणच जो तुमचा सुरुवातीचा जो टप्पा आहे, जीवन प्रवास तुमचा, तुमचं शिक्षण वगैरे, तुमचं कुटुंब, याबद्दल काय सांगाल?
पांढरी हे माझं लहानसं गाव. या गावामध्ये जन्म झाला आणि मी 1 वर्षाचा असताना वडील वारले. मग परिस्थिती फार हलाखीची आणि त्याच्यामधून मी वर्गामध्ये फार हुशार होतो. इथंच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांढरी या शाळेमध्ये मी चौथीपर्यंत शिकलो आणि नंतर आष्टीला जिल्हा परिषद माध्यमिक शाळा आष्टी या ठिकाणी शिकलो. पण लहानपणापासून हुशार होतो, वर्गामध्ये नंबर 1 असायचो. त्यामुळं सगळे मला हुशार हुशार म्हणायचे, त्यामुळं मी आणखी पुढं जायचो. आणि मग नंतर थोडी गावामध्ये रामायण लावायचे, त्या रामायणाची आवड होती, ते वाचायला जायचो. मग लोकांना आणखी माझ्याविषयी चांगली भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण होत गेली. पुढच्या काळामध्ये एकटा मुलगा मी होतो, एकुलता एक. त्यामुळं आपलं शरीर चांगलं झालं पाहिजे, संपन्न राहिलं पाहिजे, म्हणून व्यायामही करायचो, शरीरही चांगलं बनवलं आणि मग त्याच्यातून शिकत गेलो. हुशार असल्यामुळं नापास नाही, त्या काळात भरपूर नापास व्हायचे आमच्या वेळेस. आणि मग मी पास होत गेलो. पास होत गेल्यानंतर मग ग्रॅज्युएट झालो, MA केलं, मराठीमध्ये फर्स्ट क्लास मिळाला. इतिहास केलं, इतिहासमध्ये B+ मिळाला. नंतर नोकरी मिळाली पाहिजे त्यासाठी B.Ed केलं आणि मग माध्यमिक शाळा यशवंतराव चव्हाण विद्यालय पोखरी या ठिकाणी मला सर्व्हिस मिळाली.
गुरुजी, बाप जातो आणि माणूस उघडा पडतो नाही का? तुमच्या तर अगदी लहानपणीच वडील वारले, त्यांना देवाज्ञा झाली.
बरोबर. वारली.
वडिलांच्या पाठीमागे जो सांभाळ झाला खरं तर तो म्हणजे प्रामुख्याने आईनेच केला का?
आईनीच आईनीच.
काय सांगाल नेमकं त्या माऊलीने वडिलांच्या पाठीमागे कशा प्रकारे घडवलं, संस्कार दिले, काय आठवणीत नेमकं?
तर माझी आई वालूबाई किसनराव शेळके, ते फार शिक्षण नाही, ते अडाणी. आणि पती गेल्यानंतर आमचं कुटुंब फार हलाखीमध्ये आलं. 2-3 बहिणी आणि मग आई मजुरीने काम करायची. बळच बळच कसं तरी कधी खायला बी नसं घरामध्ये.
आणि मग बळच बळच हा प्रवास म्हणजे पुढं चालला होता. फक्त एकच महत्त्वाचं होतं की शिक्षण. शिक्षणाचं काही मागं घेतलं नाही, शिक्षण चालू ठेवलं. आणि गावामध्ये काही नातेवाईक होते, मामा बहिणी, त्यांनी थोडंफार सहकार्य करीत राहिले.
आत्ताची पिढी बघितली आपण तर अगदी त्यांचा दिवस सुरू होतो पोहे, उपमा, चहा, बिस्किट, ब्रेड, नाही का?
बरोबर.
आणि अगदी जसं पाहिजे तसंच खायला लागतं. ते नसेल तर अगदी उपाशी पण राहायची तयारी असते किंवा बाहेर खातात मग.
बरोबर बरोबर.
पण तुमचा काळ असा होता, तुम्ही आता सांगितलं की वडील वारले, अगदी आभाळ कोसळलं, नाही का, दुःखाचा डोंगर होता, फालक्याचे दिवस होते, खायचे वांदे होते आणि मग जेव्हा पोट उपाशी असतं तेव्हा आपल्याला बरंच शिकता येतं, नाही का? काय सांगाल नेमकं की उपाशी पोटाने किंवा त्या गरिबीने काय शिकवलं नेमकं?
आता गरिबीने असं शिकवलं की आपण शिकलं पाहिजे, शिकण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. बाकीचे लोक गावामध्ये आहेत, पण जर शिक्षण नसेल तर मग मजुरीचीच कामं, म्हणजे मी अंगमेहनतीचे कामं जास्त करावं लागतात. त्याच्यातून फार त्यांचा विकास झाला, मोठी प्रगती झाली असं नाहीच ना. मी मुळात हुशार असल्यामुळं माझं शिकण्याचं ध्येय होतं. एकदा नगरला MA चाललो होतो, पैसे नाही. आता आई मजुरीने काम करायची, नगरला तर जायचं आहे. मग आता मी निघालो आहे, माझी शिकण्याची उमेद होती. मी निघालो त्यावेळेस दोन माणसं माझ्याच गावातले, भाऊसाहेब वांढरे आणि संजय हंबर्डे, दोघं आले मला वाट्या लावायला. आष्टीच्या स्टँडवर आले तर ते माझे पिशव्या उचलायचे, बॅग उचलू लागायचे. मी म्हणलं हे एवढे पुढं पुढं का करीत असतील? तर मग त्याच्यानंतर बरेच दिवस गेले, 4-6 महिने गेले, एक 12 महिने गेले. मला ती सारखी उत्सुकता होती की ही मोठी माणसं आहे समजा, आणि हे एवढे माझ्या पुढं पुढं का करीत असतील? मग नंतर मी त्यांना विचारलं, ते म्हणले घरी आधार नाही आणि पुढं तिथं कोणी पैसे पाठीमागून येणार नाहीत आणि तू शिकणार कसा? पण निघालाय हा. त्यांना एवढं विशेष त्याचं वाटलं की हा याची शिकण्याची जिद्दच कशी अशी, पैसा येणार नाही पुढं काही नाही, पण शिकतोय.
वा,
मी शिकलो. तिथंही फार हाल झाले, परीक्षेसाठीही पैसे नव्हते, परीक्षा थांबायची, काय करायचं? मग पुन्हा गावाकडे यायचो, पुन्हा माघारी बिगर पैशाचं कधी कधी जायचो. आमच्या गावातले एक दोन दोन मेवणे, त्यांचं सहकार्य मिळायचं.
मन मन हेलावतं खरं तर, नाही का? आज ते दिवस काढल्यानंतर त्या त्या आठवणी जाग्या झाल्यानंतर असं वाटतं की आपण कसे लढलो, नाही का? कारण आत्ता बघतो की आपण हल्ली मुलं हट्टी झालीत, अगदी जे पाहिजे ते भेटलंच पाहिजे. आणि तुमचा काळ असा होता की अगदी जे पाहिजे सोडून द्या, परंतु जे गरजेचं आहे तेही मिळत नव्हतं.
नव्हतं नव्हतं नव्हतं.
परंतु अगदी मोठ्या जिद्दीने शिकलात, मोठे झालात आणि गुरुजी झालात. एक विचार असं वाटतं की गुरुजी झाल्यानंतर एक पगार असतो, नाही का? आणि मग आपली शाळा आणि आपलं घर, मग हे सगळं असताना मग अगदी आपण वाचनालय काढावं, ते उभा करावं आणि इतरांनाही आपण वाचण्यासाठी प्रेरणा द्यावी, ही संकल्पना कशी आली नेमकी?
वाचनाची मलाच मुळात आवड होती.
अच्छा.
कॉलेजमध्ये असताना बरेचसे पुस्तकं वाचायचो. रोज म्हणजे 8 दिवसाला लायब्ररीतून पुस्तकं आणणं, वाचणं, त्याच्यातून मला थोडं कविता लिहिणं, कथा लिहिणं, त्याचा छंद लागला. नाटकातही काम करायचो आणि माझंही नाटक मी कॉलेजमध्ये असताना बसविले.
अरे वा, बहुत बढिया.
आणि मग त्याच्यातून ते वाचनातून वाचनाची मला आवड असल्यामुळं आणि मग मलाही असं वाटायला लागलं की लोकांनी वाचलं पाहिजे. लोक ग्रामीण भाग आहे, कुणी पासच होत नव्हते आमच्या काळात. मग आता जर शिकले तर नोकरी मिळेल आणि नोकरी मिळली तर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चांगल्यापैकी भागतो. आणि मग हे शिकायचं असेल यांनासुद्धा वाचनाची आवड निर्माण झाली पाहिजे. म्हणून आपण गावासाठी लोकांसाठी काहीतरी करावा म्हणून हे कैलासवासी किसनराव शेळके सार्वजनिक वाचनालय ही संस्था पांढरीमध्ये 1996ला स्थापना केली.
1996 ते आता 2024 आहे नाही का?
24चा कालावधी.
बराचसा काळ निघून लोटला आहे.
बरोबर.
अनेक पुस्तकांचा लाभ अगदी या परिसरातील मुलांनी, लोकांनी घेतला आहे.
लोकांना होतो.
आणि मला असं वाटतं की जी माणसं चांगलं बोलतात त्यांनी चांगलं वाचलेलं असते नाही का? सर, या वाचनालयाच्या माध्यमातून अगदी शांत न बसता वर्तमानपत्र असतील, पुस्तकं, कथा, कादंबऱ्या, त्याचबरोबर तुम्ही पुरस्कारसुद्धा सुरू केले आहेत. तर कोणते कोणते पुरस्कार आहेत आता?
तर मलाच म्हणजे लेखनाची आवड असल्यामुळं आष्टीला आमचे एक सय्यद अल्लाउद्दीन नावाचे प्रसिद्ध कवी आहेत आणि त्यांच्याबरोबर मी काही कार्यक्रमाला जायचो, कवी संमेलनाला.
अच्छा.
मग तिथं कविता सादर करायचो, काही महाविद्यालयीन कथाकथन त्या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचो.
अच्छा.
मला ते पुरस्कारही मिळत गेले आणि त्याच्यातून मला असं वाटलं की आपण एक ग्रंथालय चालवतो, ग्रंथालयाचं नाव महाराष्ट्रभर व्हायला पाहिजे, आपलं गाव महाराष्ट्रभर गेलं पाहिजे आणि मग त्याच्यातून प्रसिद्धी होईल, लोकांना ग्रंथालयाची माहिती मिळेल, वाचनाची आवड निर्माण होईल, लोक ग्रंथालयात येतील. म्हणून त्या काळात 2000लाच शांता शेळके प्रसिद्ध कवयित्री त्यांच्या नावे काव्य पुरस्कार अल्लाउद्दीन सरांच्या म्हणजे विचारातून आम्ही ठेवायचं ठरवलं. त्या कवयित्रींना पत्र पाठवलं, त्यांनी पत्राला संमती दिली की माझ्या नावे पुरस्कार ठेवू शकता आणि मग हा पुरस्कार चालू राहिला.
वा.
त्यामुळं मोठे कार्यक्रम आम्ही इथं मंदिरामध्ये पूर्वी इथं भरपूर लोक यायचे, मग त्या चांगले चांगले प्रमुख पाहुणे बोलवायचो.
साधारणतः साधारणतः आता या ग्रंथालयामध्ये किती पुस्तकं आहेत आज?
ग्रंथालयामध्ये 12,500 पुस्तकं आहेत.
आणि दररोज जे काही वाचन आहे, साधारणतः वर्षभराचा आपण जर विचार केला तर किती युवक याचं वाचन करतात आज?
आता युवक रोज 20-25चा विचार केला तर जवळजवळ 4,000 ते 5,000 लोक उपभोग घेतात.
अरे वा, बहुत बढिया, छान. म्हणजे ज्या ज्या वेळेला बाहेर पडता आज नाही का समाजामध्ये, तसं तुम्ही नेहमी समाजामध्ये असता, काय लोकांच्या प्रतिक्रिया असतात तुमच्या या पुस्तकाबद्दल, वाचनालयाबद्दल?
आहे समाजामध्ये. आता सुरुवातीला लोकांना माहिती नव्हते वाचनालयाची, पण एक पुस्तक असं आलं, मुलांचे नावं त्याच्यात 1000 नावं असे मुलांचे होते.
अच्छा. अच्छा.
आणि मग मी म्हणलं असं असं पुस्तक आहे आपल्याकडं, मग कोणीतरी ते नेलं की ते सगळे नावं वाचले आणि मग त्याच्यातून एक नाव त्यांच्या मुलाला ठेवण्यासाठी सापडलं. नंतर ते पुस्तक सारखंच फिरत राहिलं.
अच्छा.
ज्यांना नवीन मुलगा झालं गावात ते लोक पुस्तक घेऊन जायचे, तुमच्याकडे पुस्तक आहे ना, आणि मग ते पुस्तक न्यायचे, ते पुस्तकातली नावं वाचायचे. त्याच्यामधून पण आता स्पर्धा परीक्षा आहे.
चांगलं काम केलं तर लोक नाव घेतात आणि नाही केलं तर लोक नावं ठेवतात, नाही का? <laughs> आपण काम चांगलं केलं पण बहुत बढिया.
नाही, काम चांगलं आहे, चांगलं आहे.
अच्छा. वाचाल तर वाचाल. अगदी आपली परिस्थिती कशी होती, आपल्याला ज्या गोष्टी पाहिजे त्या मिळाल्या नाहीत आणि जे मला मिळालं नाही ते इतरांना मिळावं ही भावना ज्याच्या मनामध्ये असते ती व्यक्ती ग्रेट असते. कारण काय असतं की बऱ्याच वेळेला मला नाही तर कोणालाच नाही, परंतु अगदी शेळके गुरुजींनी स्वतः या ठिकाणी कष्ट घेतले, वाचनाची प्रचंड आवड होती, उत्तम कवी आहेत, उत्तम लेखक आहेत, चांगला अभिनय सुद्धा करतात आणि मला असं वाटतं की हाच अभिनय शाळेत सुद्धा असतो, नाही का?
बरोबर, वाचवा.
म्हणजे अभिनय म्हणजे काय तर उत्तम अध्यापन करणे. एक चांगले हाडाचे आदर्श विद्यार्थीप्रिय शिक्षक आहेत, पुस्तकांची आवड आहे आणि याच आवडीतनं आज जवळपास 3 ग्रंथालय उभे केलेले आहेत आणि या ग्रंथालयाच्या माध्यमातून अगदी स्पर्धा परीक्षा असेल, अगदी वयोवृद्ध लोक असेल त्यांना की काही इतर वाचनाची आवड असेल किंवा युवक असतील ज्यांना कथा कादंबऱ्या आवडतात, म्हणजे ज्याची जशी आवड आहे त्यानुसार अगदी वर्तमानपत्रे असतील, पुस्तकं असतील, कथा कादंबऱ्या असतील, अनेक गोष्टी आहेत.
बरोबर. 3 ग्रंथालय आहेत.
आणि या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांचे वडील कैलासवासी किसनराव शेळके यांचंही नाव निघतं, कारण त्यांच्या नावानेच हे पुण्याचं काम सुरू आहे.
शेळके. बरोबर.
बाप जातो परंतु बापाच्या आठवणी जपल्या पाहिजेत, याचं उत्तम उदाहरण म्हणजे शेळके गुरुजी. निश्चितच ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल आणि ही मुलाखत तुम्हाला काय सांगत असेल तर एकच सांगते, वाचाल तर वाचाल.
वाचा.
निश्चितपणे ही मुलाखत आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.